हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, काल आम्ही गेलतो जेऊरला आणि मार्केटमध्ये ना आम्हाला पाणीपुरी खाऊ वाटलेली आहे का नाही? पाणीपुरी खाऊ वाटलेली, पण यांनी काही पाणीपुरी आम्हाला खाऊन दिली नाही. म्हणले बाहेरचं कसं असतं आणि कसं नाही, तर आपण घरी बनवू. तर बघा, इथं घेतलंय सगळं साहित्य पाणीपुरीचं.
तर इकडे घेतलंय चिंच, हे कसला मसाला आहे?
पाणीपुरी मसाला.
पाणीपुरी मसाला आहे, पाणीपुरी पुरे तळायला, ही मिरची, इकडं बटाटा उकडून घेतलंय, इकडं बारीक करायचं चालू आहे.
बटाटा.
इथं मिरची आहे, इथं इकडं कांदा घेतलेत आणि इथं गोड गोड पाण्यासाठी, आणि इकडे शेव घेतली.
गुळ.
का म्हणलं होतं माहिती आहे का काल? कारण काय म्हणलं होतं की बाहेरचं कसं असतं आणि कसं बनवलेलं असतं हे माहीत नसतं. आपण घरी आणायचं मस्तपैकी चमचमीत बनवायचं, ते बी गरम गरम आणि ताजं खायला भेटतं आपल्यासारखं. तिथं कसं होतं, कधी बटाटा केलंय कधी नाही, हे वेगळं असतं. समोरची गोष्ट वेगळी, मागची गोष्ट वेगळी, बाजारच्या दिवशी वेगळं असतं, तर इतर वेळेस वेगळंच असतं. तर चला तुम्हाला रेसिपी स्नेहल लोंढे आणि त्यांच्या सासूबाई सांगणार आहे. इथं ह्यातलं मला काय येत नाही.
मी पण पहिल्यांदा बनवते.
होय मम्मी, तू कधी बनवली का?
बनवली नाही पण खाल्ली आहे.
<laughs> बघा मित्रांनो, आमच्या मम्मीने बनवली नाही पण खाल्लेली आहे, आहे का नाही?
हो, हो.
आज बनवूयात.
मी काय एकटी असल्यामुळं काय बनवायचं आणि काय खायचं.
हां, आमची मम्मी इकडं गावाकडे कशी एकटेच होती. आता आम्ही कसं तिघं झालोय, आम्ही तिघं फॅमिली म्हणजे आमचे फॅमिली मेंबर झालेत.
हा.
तर तुम्ही म्हणत होता फॅमिली मेंबर नेमकं आहेत किती, मग आमचे फॅमिली मेंबर 1 2 3 आणि आमची जिमी, आमची घरची 4 आहेत.
चार, आम्ही चारच येत.
हां, अजून 4च आहेत,
जिमीची पिल्लं सात.
जिमीची पिल्लं
7. तरी त्याची पिलं एक एक चालल्यात गावाला.
हम्म.
बरं असू द्या, चला आता काय घेते पहिलं करून सांग मला पहिलं.
आता पहिला पिवळा बटाटा करते.
बरं, इथं बटाटा बारीक करून घेते का? त्यापेक्षा त्याला असं दाब ना तांब्याने किंवा तसलं असन की.
तसं रगडावं.
हा,
ठीक आहे,
मग एवढं बारीक बारीक स्लाइस करण्यापेक्षा. होय मम्मी, तुला कसं वाटतंय?
हा. हे असं बी चांगलं होतं की.
होय, पण असं करायला कसं होतं, वेळ जातो जरा, मग त्यापेक्षा ते भारी केलेलं भारी असतं.
असंच चांगलं.
कसं मस्त मी गर्र गर येईन, चमचमीत लागतं. तर बघा, हे पहिल्यांदा रेसिपी बनवते, आजपर्यंत हिने कधी बनवली नाही पाणीपुरीची, आहे का नाही?
नाही बनवलेली.
तर मी असं करून खाणार आहे. पहिली स्टेप सांग पटकेस. बरं, असं चुरून घेते का? का मी चुरू कणकण तू चुरूस तर मी किती 5 मिनिटात चुरून होईन तुझं, बारक्या हाताने केवर व्हायचं का तुझ्या?
हम्म. नको, चुरते मी.
इथं बारीक चिरायचं चाललंय आता स्नेहलचं, आहे का? तुम्हाला स्नेहल नाव आवडतं का स्वीटी नाव आवडतं? मला कमेंट करून सांगा, आहे का नाही?
हो, स्नेहल नाव आवडतं का स्वीटी?
होय मग तुला कोणचं आवडतं तुझ्या सोनाचं?
हम्म.
सोनाचं नाव काय आवडते? तिच्याकडेच बघते आम्ही तुला बोलतोय.
होय.
हा
मला दोन्ही बी आवडतात नाव. कधी स्नेहल मी म्हणते, स्वीटी बी म्हणते.
चला, जाहीरनामा कुठला का असा ना काय बी चालतंय तिला.
हम्म. हम्म.
तुझा
मला
हा, हिचा बी आहे ना, हिचं काय खरं नाही. मी स स करते तवर म्हणलं स्वीटी.
मला स्वीटी.
बरं ठीक आहे, चला असू द्या. बरं घ्या, रेसिपी चालू झाली आता आमची. इथं बटाटा बारीक करून घेते थोड्या वेळात. ही पांढरं दिसतंय, ही थोड्या वेळात पिवळं दिसेल, होय ना?
यस.
पिवळं म्हणजे पिवळंच करा, लाल करची.
हळद टाकून.
हो, हळद टाका, लिंबू टाका. ओके मम्मी, चला recipe start, Continue start.
continue. आता आहे ना मी बटाटा, पिवळा बटाटा करूच तर ना यांनी घेतले बघा आता पुऱ्या भाजायला, सॉरी तळायला.
हो, बघ ते कसं तळतात बघ,
पुऱ्या तळतात बघ कसं काय पलटी होतात आता फुगल्यावर.
मनानेच पलटे हाणते तर एक साईडला.
<laughs> मनाने सांगतात का
बघ आता एक चांगली फुग दे.
आता बघ.
कांदा बघ कर पण तुझा हो मारतात पलटे हो.
नाही
टबक टबक.
<laughs> पलटी हाणली.
एक एक ते बघ एक.
हे लय भारी वाटतंय काय.
बघ की खरंच मनाने हाणतात हो. आता ह्याला हरायचा चान्स नाही.
हा हा नाही चान्स नाही, हाणता येते ती पलटी. बघा मला मदत करू लागते तर मी इकडं बटाटा करून घेऊ तर पुऱ्या पण तळून होत्या तर मग डायरेक्ट पाणी
हो. विषय काय बरं का, मदत करायची काय गरज आहे बरं का, असं करावं मदत.
करावं.
हा, संध्याकाळी जेवायचंय का म्हणजे मला असे दम टाकलाय मला तिने. हा,
होय मी नाही दम टाकत तसं, त्यांनीच मनाने घेतले बघा.
मनाने काय माहिती का, मला लागली भूक आणि हिने सकाळपासून काय जेवायला दिलं नाही मला.
होय बघा
हा, त्यामुळे म्हणलं करून घ्यावा पटापटा.
कसं काय
नात करते काय यायच लागतंय. खोट खोट बोलायचं नाही, ओरिजिनल दाखवायचं आणि ओरिजिनल खाऊन दाखवायचं.
बघा
हा,
होतंय होतंय पलटी हो का.
मला सध्या
डुबुक डुबुक टक डुबुक.
आता इथं झाल्यात पुऱ्या तळून मस्तपैकी, आहे की नाही?
येस.
तर आता काय करते?
आता मी करते तिखट पाण्याची रेसिपी.
बरं, तिखट पाणी रेसिपी म्हणजे चमचमीत जमजमीत. हा, काय सांगू, जिभेला चव. मेन काय झालं पाहिजे का, आम्ही पुऱ्या करत करत हिने तर जवळ 50 एक पुऱ्या तर खाल्ल्या. हा म्हण नाहीच म्हण, मला माहिती हो.
नाही काय
काय नाही. तर आता इकडे चालू आहे मस्तपैकी रस बनवायचा. इकडं पुऱ्या तळून झालेल्या आहेत. गरम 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 शेवटच्या पुऱ्या तर काढतो मी. काढल्यानंतर ना असं तेलात ना असं काढतो, असं ठेवतो. हे बघा पुऱ्या एवढ्या तळल्यात, तर अजून भरपूर पुऱ्या आहेत. तुम्हाला म्हणलं ना डायरेक्ट प्रूफ दाखवतो आपण, असं तसं दाखवत नाही. इकडे गॅस साईडला सारला, तिकडं बटाटे झालं का? इकडं पिवळं बटाटे झालं. आता आला मिक्सर.
दाखवा ना
आता इथं काय काय टाकलंय काय माहित.
बटाटा.
आता इथं शोधायचं काम चाललंय बरं का, म्हणजे आता चटणीचं शोधायचं काम चाललंय मस्तपैकी, आहे का नाही?
येस.
हम्म? छानसं पद्धतीने असं आपलं बारीक इथं आपलं बघूल्यात असा रस तयार होतोय. असं तयार झालं की त्यात थोडं पाणी मिक्स करायचं असतं वाटतं, आहे की नाही?
पाणी मिक्स करायचं, मग हे लय तिखट झालंय.
मग तिखट झालंय बरं का. मला तर पहिल्यांदा सकाळ उठल्या उठल्या डबा धरायला लागेल, आहे का नाही?
हम्म.
काय हा करते तुला काय बाबा, तू जाते तिखट करून फिरव गार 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 गार. हा.
आता पाणी टाकायचं पण मिक्स करायचं अजून एकदा.
अजून एकदा पाणीच काढत राहायचं का?
हम्म.
आणि ती पावडर कधी टाकायची?
ते पाव.
आले आमची मम्मी. तर मम्मीला आमच्या शिलाईचं काम चालू असल्यामुळे ती मम्मी काय सारखे हे तिकडे जा इकडे जा.
नाही, गिरायक आलं तर हजारवाडीच.
हं? होय.
हा.
बघ मम्मी पुऱ्या तळ्या म्या कसं काय बघ बरं का.
हो. तो तळ्या काय?
मग
होय सुटी, खरं सांगतोय का?
मग काय.
मला नाही वाटत खरं. आणि एवढ्या मोठ्या फुगल्यात कस काय?
आला माझे. मग मी कसं आहे?
तो दळल्यामुळं, तो दळल्यामुळं रात्री फुगला
हं? मग
हम्म.
तसा.
हम्म.
रात्री फुगल्या तसं.
होय.
चमचमीत. अगं इकडे तिने चटणी बनवली.
हा.
चटणी आता मी पाण्यात मिक्स करून घेते.
चाळून तर बारकीच घेतली या.
हा, तिखट चटणी केली भरपूर त्याने.
हम्म.
मस्त तळ्यात की अगो.
मग खाऊन बघ की भारी लागते तास.
चांगलं चांगलं येतंय की मग रोज काहीतरी बनवून देत जाईल.
नवीन बनवून देत जाईन काय तवा तुम्हाला काय.
आणि काय टेस्ट घे.
असंच बनवायला लावायचं काहीतरी.
आणि कुर्राम कुर्राम खाते कशी इकडं चाललंय बघ.
आ?
घरचं बनवलेलं कधी बेस्ट लागतं, क्वालिटी मस्त एक नंबर लागतं.
मग काय ताजं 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 बनवून खायचं.
बघ थोडा वेळ जातो पण कार्यक्रम टप्प्यात आला की बरोबर होतोय.
हम्म. हम्म.
येडे चाले करायचे नाहीत अजिबात. माया सगळे येडे चाले करायचे नाही, तुला सांगतोय स्वीटी. औ.
सुटी करते का?
मग बाहेरचं खायचं बाहेरचं खायचं.
हम्म?
मग मित्रांनो मला सांगा, बाहेरचं खाल्लेलं चांगलं असतं का घरी मस्त पैकी आपण स्वतः बनवायला चांगलं लागतं? एवढं कमेंट करून सांगा. माझ्या संग येडे चाले करते ते.
थोडं घरी बनवायला कष्ट लागतं आणि बाहेर काय.
मग मग ह्याच कष्टाचे पैसे ते बाहेर पैसे घेतात ना.
हम्म.
तर इकडे चटणी म्हणून झाली त्यासाठी
आज पण स्पेशल कोण येणार आहे खायला?
कोण येणार आहे?
बघूया.
बघूया.
तरी गेस्ट येणार आहेत आमच्या घरी आता आज खायला मस्तपैकी.
कोण येणार आहे?
लांबून येणार आहेत, लांबून.
लांबून म्हणजे लय लांबून का?
हा,
होय. कधी निघाले ते?
निघालेच.
ये मगाशीच निघाले.
मग अशी म्हणजे 2 तासापूर्वी.
2-3 तासापूर्वी.
होय.
आता सुट्टीला काय गोड पाणी जमलं नाही. मम्मी काय इथं बारीक बारीक चिंच बारीक करून घेते.
चिंच आहे.
गुळ बाबा.
आणि तू काय करते?
गुळ.
गोळ बारीक करते ती बघा. आणि मस्त वास सुगंध सोडलाय बाबा ह्यांनी गमगड.
आणि ह्याची एक रेसिपी होती ह्या चिंचपासून.
काय शे?
त्याला म्हणायची चिंचवणी.
चिंचवणी म्हणजे?
चिंचवणी मग काय करायचं, हे असं चिंचा भिजाय घालायच्या.
हा.
हे असं आमरस काढल्या का तसं आमरस आंबाचा कसा करतो आपण तसं असं चोळून काढायचं. आणि ह्याला मटकं असतं का, लोटा?
लोटा.
मातीचा. मातीचं मटकं असतं का?
बरं, हा.
त्या मटक्यात ही सगळा चोथा चाळणीने गाळायचा, चाळणीने गाळायचा आणि असा त्या मटक्यात ठेवायचा.
बस की, लय झालं का? बर.
आणि इतका थंड थंड पडतं, ती गार पडतं. आणि त्याच्यात गूळ टाकायचा. आणि आपली ज्वारीची भाकर असते का, ती गरम गरम भाकर करायची किंवा चपाती आणि त्यात चुरून खायची.
होय.
लय भारी लागतं.
बरं, ते रेसिपी करून दाखव बरं कशी.
आपल्याकडे आहे की चिंच, करू आपण.
चिंच भरपूर आणलेत मी.
ती बस का बघा.
तुम्ही करून टाका.
बस.
बरं, ते बघ बरं किती त्याचं बारीक करून घेतलं बरं का तिने.
हे असं चिंच थोडा वेळ टाकलं, भिजायला लागलं की भिजते.
गोळ. होय. त्याला गरम फिरम करा की काहीतरी, होय.
त्याला चिंचवणी म्हणते ती. तुझं आजोबा लय खायचं.
होय.
आणि गार मटक्यात राहायचं ना ती, मग असं एकदम करून ठेवायचे ना, असं त्याला असं फडकं बांधून ठेवायचं. जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा खायचं, जेव्हा खाऊ.
बरोबर, करा आपण ती रेसिपी, ह्यांना बी सांगू कशी असते रेसिपी.
ते सगळं चोथा.
चपातीभर भाकरीभर खायची, त्याने पोट भरायचं.
आता इथं चालू आहे, चिंच बारीक करून घेते, चांगली बारीक पेस्ट करते ह्याची. आणि काय करायचं परत त्याच्या पुढं?
हे चाळणीने गाळायचं.
हा.
आणि ह्यात गुळ मिक्स करायचा.
बर.
ह्यात गाळू.
मग गुळाचं पाणी करायचं, पाणी टाकायचं.
चटणी गरम करायला ठेवली आणि झालं का आपलं?
मस्तपैकी ही पण झालेलं आहे, पूर्ण रेडी झालंय. फक्त कांदा कट करायचा आणि पुरी भरून खायचं. तोपर्यंत आपले चीफ गेस्ट आलेले आहेत, जे की पाणीपुरी खायला.
सोलापूरवरून आल्यात खास.
पाणीपुरी खायचं.
मग काय, स्वीटीने खास.
स्वीटीच्या हातची पाणीपुरी खायला.
झाली की.
सोलापूरवरनं.
मग काय.
हा, तुम्ही आला तर पाणीपुरी झाली तयार.
काय गरम पाणी चालू आहे इथं, गरम आपलं गरम पाणी का गोड पाणी?
गोड पाणी.
गोड पाणी गरम करायला ठेवलंय.
मी गोड म्हणतोय एकदा, गरम पाणी म्हणतोय, ते सांडचीन होलकाडचीन.
बैठी.
थंड असतंय ना पाणी?
नाही.
थंड असतंय.
थंड आहे की बर्फ टाकायचं.
गरम करायला लावले.
परत ते मिक्स करावं म्हणते, गरम मिक्स केलं असतं ते मिक्स करायचं आणि त्यात बर्फ टाकायचं होतं ते.
बर्फ ठेवलाय का?
आहे की त्यात.
बर्फ पाणी होईल त्या बर्फात त्यात.
मग त्यात पाणी
एक्स्ट्रा पाणी पाणी वाढतंय की. तर आपलं दुकान टाकायचं का इथं? स्टॉल टाकायचा का इथं?
होय.
बरा चांगला बरा पॅक बरा. औ शेव भरायचं चालू इथं, बटाटा भरलं इथं, कांदा इकडं, पिवळं बटाट तिकडं, दोन चटण्या. खावा.
मूर्त पाणी, मूर्त पाणी. आणि कसं झाली सांगा.
लगेच तोंडात नाही टाकलं.
गोड पाणी टाका की.
मामाचं रिॲक्शन बघू द्या.
चांगले का?
झाले बघा मस्तपैकी पाणीपुरी बनवून आणि खाऊन पण. तर मम्मीने पहिल्यांदाच माझ्या हातची पाणीपुरी खाल्लेली, घरी बनवलेली. तर कशी वाटली?
छान वाटली आणि छान केलं.
छान केलती का? तर रेसिपी माझी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि <laughs> म्हणा येत नाही, सबस्क्राईब करा.
मला येत नाही.
असू द्या, आपली मम्मी, लाडाची मम्मी. तर चला, व्हिडिओला करते इथंच एंड आणि रेसिपी आवडली तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा घरी आणि कमेंट करून सांगा की कशी झाली. तर बाय.